डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे गोंधळात गोंधळ. सदर वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. असर दोन हजार चोवीस हा शैक्षणिक रिपोर्ट बाहेर आला आणि त्यावरती नेहमीप्रमाणे गदारोळ माजला. अर्थात महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्रावरती त्या अहवालातून नेहमीप्रमाणे ताशेरे ओढण्याचे निष्कर्ष बाहेर आले आणि अनेक पॅटर्न राबवले, पण त्यामुळे गुणवत्ता वाढली गेलेली नाही अशा प्रकारचा एक निष्कर्ष त्या अहवालामध्ये आपल्याला दिसतो. या अहवालाच्या निमित्तानं लिहिलेली आजची ही वात्रटिका, तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे गोंधळात गोंधळ. असा एकही पॅटर्न नाही जो सपशेल फेल गेला नाही. असा एकही पॅटर्न नाही जो सपशेल फेल गेला नाही. अजूनही म्हणे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत असर झाला नाही. अजूनही म्हणे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत असर झाला नाही, असर झाला नाही. अर्थात हे असर रिपोर्टचं म्हणणं आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं, असा एकही पॅटर्न नाही, असा एकही पॅटर्न नाही जो सपशेल फेल गेला नाही. असा एकही पॅटर्न नाही जो सपशेल फेल गेला नाही. अजूनही म्हणे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत असर झाला नाही. अजूनही म्हणे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत असर झाला नाही. गुणवत्तेत असर झाला नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, सगळे सेल पॅटर्न फेल गेले, विकाऊ पॅटर्न, सगळे सेल पॅटर्न फेल गेले असेच काहीसे घडलेले आहे. सगळे सेल पॅटर्न फेल गेले असेच काहीसे घडलेले आहे. तरीही ज्याला त्याला आपल्या पॅटर्न एके पॅटर्नचेच पडलेले आहे. तरीही ज्याला त्याला आपल्या पॅटर्न एके पॅटर्नचेच पडलेले आहे. पॅटर्न एके पॅटर्नचेच पडलेले आहे. सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा, सगळे सेल पॅटर्न फेल गेले, सगळे सेल पॅटर्न फेल गेले असेच काहीसे घडलेले आहे.
सगळेच सेल पॅटर्न फेल गेले असेच काहीसे घडलेले आहे. तरीही ज्याला त्याला आपल्या पॅटर्न एके पॅटर्नचेच पडलेले आहे. तरीही ज्याला त्याला आपल्या पॅटर्न एके पॅटर्नचेच पडलेले आहे. पॅटर्न एके पॅटर्नचेच पडलेले आहे. सदरील वात्रटिकेचं तिसरं आणि महत्वाचं कडवं, गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा अर्थ. गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा अर्थ अजूनही मार्कांभोवती फिरतो आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा अर्थ अजूनही मार्कांभोवती फिरतो आहे. शिक्षण म्हणजे साक्षरता अभियान हेच पायाभूत गृहीत धरतो आहे. शिक्षण म्हणजे साक्षरता अभियान हेच पायाभूत गृहीत धरतो आहे. हेच पायाभूत गृहीत धरतो आहे. शैक्षणिक विसंगतीवरती प्रकाश टाकणारं सदरील वात्रटिकेचं हे तिसरं कडवं पुन्हा एकदा. गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा अर्थ. गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा अर्थ अजूनही मार्कांभोवतीच फिरतो आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा अर्थ अजूनही मार्कांभोवतीच फिरतो आहे. शिक्षण म्हणजे साक्षरता अभियान हेच पायाभूत गृहीत धरतो आहे. शिक्षण म्हणजे साक्षरता अभियान हेच पायाभूत गृहीत धरतो आहे. हेच पायाभूत गृहीत धरतो आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं चौथं आणि शेवटचं कडवं जे तिसऱ्या कडव्यात सांगितलं गेलं, मग त्यावरती उपाय सुचू पाहत आहे. तेव्हा सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि चौथं कडवं, शिक्षण तज्ज्ञांच्या गोंधळाबरोबर. शिक्षण तज्ज्ञांच्या गोंधळाबरोबर विद्यार्थ्यांच्या कलागुणांनाही वाव द्या. शिक्षण तज्ज्ञांच्या गोंधळाबरोबर विद्यार्थ्यांच्या कलागुणांनाही वाव द्या. नसता साक्षरता अभियान केंद्र असे सरकारी शाळांना नाव द्या. नसता साक्षरता अभियान केंद्र असे सरकारी शाळांना नाव द्या. असे सरकारी शाळांना नाव द्या. पुन्हा एकदा वात्रटिकेची भूमिका लक्षात यावी म्हणून सदरील वात्रटिकेचं हे चौथं कडवं पुन्हा एकदा. शिक्षण तज्ज्ञांच्या गोंधळाबरोबर विद्यार्थ्यांच्या कलागुणांनाही वाव द्या. शिक्षण तज्ज्ञांच्या गोंधळाबरोबर विद्यार्थ्यांच्या कलागुणांनाही वाव द्या. नसता साक्षरता अभियान केंद्र असे सरकारी शाळांना नाव द्या. नसता साक्षरता अभियान केंद्र असे सरकारी शाळांना नाव द्या. असे सरकारी शाळांना नाव द्या. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं गोंधळात गोंधळ.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही.
माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.